माळेतील मणी फिरता फिरता आयुष्य हे निघून गेलं. माळीतील मणी हे फिरता फिरता आयुष्य हे निघून गेलं. मनातली ही माळ फिरायची असते हे का नाही कळलं, हे का नाही कळलं. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत. अनेक लीळेचं चिंतन आपण आपल्या व्हिडिओच्याद्वारे केलेलं आहे. तर आज आपण एक वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. देवाचं जे आपण चरणोदक आपण स्नानापासून आणतो, ही प्रथा अगदी जुनी आहे आणि त्याच चरणोदकाचं महत्त्व, त्याचे फायदे आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्या चरणोदकाचं महत्त्व आपल्याला समजण्यासाठी आपल्या मनामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये त्या परमेश्वराची भक्ती असणं, भाव असणं, श्रद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. आणि या भक्तीचं महत्त्व स्वामींनी भक्तिजनाला सांगितलेलं आहे. भक्ती भक्ती म्हणजे काय असतं? या भक्तीची सुरुवात प्रीतीपासून होत असते. प्रीती, प्रेम व भक्ती असा हा भक्तीचा विकासक्रम आहे. माणूस जन्माला आला की एकदम म्हातारा होत नाही. बालपण, तरुणपण व म्हातारपण असे याचेही तीन टप्पे आहेत. आंब्याला सुद्धा, निसर्गाचं सुद्धा तसंच आहे. बघा ना, आंब्याला प्रथम मोहर लागत असतो, नंतर कैरी होते व शेवटी तो रसाचा आंबा तयार होतो. एकाच फळाच्या तीन अवस्था, तशा भक्तीच्याही तीन अवस्था आहेत. कळी ही फुलाची पूर्व अवस्था आहे, तर फूल ही कळीची उत्तर अवस्था आहे. भक्तीची पूर्व अवस्था प्रेम व प्रेमाची पूर्व अवस्था प्रीती. आता आपण क्रमशः एका क्रमाने विचार करूया. प्रथम ओळख होते ओळखीतून, तेव्हा आपल्याला दोन रस्ते तयार होतात. एक आपल्याला दुश्मनीकडे जाणारा असतो आणि त्याची सुरुवात तिरस्काराने होत असते. दुसरा भक्तीकडे जाणारा असतो, त्याची सुरुवात प्रीतीने होत असते. प्रीती म्हणजे आपुलकी, आवड. प्रीती माणसाला माणसाच्या जवळ घेऊन जाते. प्रीतीतून जिव्हाळा निर्माण होतो आणि या प्रीतीच्या धाग्याने माणसाची मने साधता येतात. आपण एखाद्याला विचारतो, तुमचं आणि त्यांचं कसं आहे, तर तो म्हणतो बरं आहे. हे प्रीतीचं स्वरूप आहे. प्रीती ज्या घरात असते का ते एका जागी जेवतात, कुणीही त्याच्या त्या घरातलं, त्या परिवारातलं, त्या मित्रपरिवारातलं बाहेर धाब्यावर, हॉटेलमध्ये जेवायला जाणार नाही. हे प्रीतीचं लक्षण आहे. आणि प्रीतीचं लक्षण सांगताना सुभाषितकार म्हणतात, ददामी प्रीती गृह्णाती गुह्यमाख्याती पृच्छती भुंजन्तेश्च भोजतेश्च शेडेते प्रीतिलक्षण. देणे घेणे, गुपित सांगणे, पुसणे, जेवणे, जेवू घालणे ही प्रीतीची 6 लक्षणे आहेत. आणि या साही गोष्टी प्रीती नसेल तर या साहीही गोष्टीसाठी पैसे मोजावे लागतात. अहो, सल्लासुद्धा कोणी कोणा फुकट देत नाही. या सल्लासुद्धा आपल्याला सल्ला देण्याचे सुद्धा पैसे मोजावे लागतात. आपण आज बघत असतो, आपल्याला बांधकामाचा जर सल्ला जर पाहिजे असेल तर आपल्याला त्या इंजिनियरला पैसे मोजावे लागतात. आजकालच्या काळात तर फुकट काहीच भेटत नाही, पण फुकट भेटते ना ती ईश्वराची भक्ती भेटते. ईश्वराची भक्ती करायला, त्या ईश्वरावर श्रद्धा ठेवायला, त्या ईश्वराशी नातं जोडायला कुठलाच पैसा लागत नाही. तिथं लागतो फक्त शुद्ध भाव, तिथं लागतो फक्त रिकामा हृदय, आणि त्या हृदयामध्ये फक्त परमेश्वराचं नाव वास करणारं असलं पाहिजे. असं भक्तीचं महत्त्व स्वामी समजून सांगत असतात. भक्ती म्हणजे काय? अत्यंत प्रेम जे प्राप्त झाल्याने माणूस साध्य भाव, जे प्राप्त झाल्यामुळे त्या माणसाला साध्य मिळतो, अमरत्वाला तो प्राप्त होतो, त्याला आत्मलाभ होतो. परमेश्वरावर केलं जाणारं ते निरातिशय प्रेम आहे, त्याचं नाव भक्ती आहे. जो परमेश्वराशिवाय त्या परमेश्वरापासून विभक्त होऊ शकत नाही का, त्याला भक्त म्हणतात. एक संत एकनाथाची एक फार सुंदर ओवी आहे, जो का वर्ण माझी अग्रणी, जो विमुख हरी चरणी, त्याहुनी श्वापद श्रेष्ठ मनी, जे हरी भजनी प्रेमळ. परमेश्वराची भक्ती न करणाऱ्या ब्राह्मणापेक्षा देवावर प्रेम करणारे पशु हे श्रेष्ठ आहेत, हे आपल्याला डांगरेशाने एका लीळेतून दाखवून दिलेलं आहे. भक्ती भाव जेव्हा अंगात मुरतो का तेव्हा भल्या भल्यांना त्रस्त करणारे विकार, विकल्प व स्वभाव याचा उच्छेद होऊन जातो. विकार हे सांसारिक जीवनातील सर्वश्रेष्ठ सुख आहे, त्यापेक्षा भक्तीने प्राप्त झालेला आनंद हा कितीतरी श्रेष्ठ आहे. तो ज्याला प्राप्त झाला तो विकार सुखात कशाला घुटमळेल. संत मीराबाई म्हणतात, मेरा तो गिरधर गोपाल दूजा ना कोई. ही संत मीराबाईची भाषा आहे. अतिशय तरुण वयात निर्विकार राहण्याचं जे रहस्य आहे ते भक्तीत दडलेलं आहे. ते भक्तीनंच होत असतं. या भक्तीमध्ये समर्पणाचा भाव असतो आणि त्या परमेश्वराच्या श्रद्धेने माणसाला त्या परमेश्वराच्या आवडीने आपण अनेक त्रासातून अनेक भयातून बाहेर निघू शकतो. त्या ईश्वराचं चरणोदकाचं महत्त्व भक्तिजनालाच विचार. त्रेतायुगामध्ये जेव्हा परशुरामाला त्याच्या मातेने रेणुका मातेने जेव्हा परशुरामाकडून वचन घेतलं होतं, ती परशुरामाला रेणुका माताजी आहे ती परशुरामाची आई होती, माता होती, ती त्या परशुरामाला म्हणते, हे पुत्रा, तू आमच्या दोघा जणांचा निक्षेप म्हणजेच आमचा अंतिम संस्कार हे मात्र तू एकदम कोऱ्या भूमी कर. राणी रेणुका स्थापने हरिया कोर भूमिकेसी. या राणी रेणुकाचा अंतिम संस्कार हा कोरी भूमिकेमध्ये झालेला आहे. कोरी भूमिका म्हणजे तिथे पाप झालेलं नाही, जी भूमी पवित्र आहे त्याला कोरी भूमी म्हटलं जातं. पण परशुरामाला प्रश्न पडला की अशी कोरी भूमी या जगामध्ये मी कुठे धुंडू? इथं तर प्रत्येक जागेवर प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी पाप मात्र नक्कीच झालेलं असतं. असे पवित्र स्थान, अशी पवित्र भूमी मी कुठं शोधायची? ते माताला विचारतो का त्याच्या आईला? तेव्हा त्याची आई म्हणते, पुत्रा, तुला जेव्हा दत्तात्रय प्रभूंचं दर्शन होईल ना तेव्हा ते तुला सांगतील. तेव्हा ते परशुराम म्हणतात, माते, मी श्री दत्तात्रय प्रभूंना कधीच बघितलं नाही, तर मी त्यांना ओळखायचं कसं? तेव्हा रेणुका माता म्हणते, तू ही कावडी घेऊन जेव्हा जाशील, जेव्हा तुझ्या जवळून दत्तात्रय प्रभू वास करतील ना, तेव्हा या कावडीला कोंब फुटेल आणि त्या कोंब फुटल्याच क्षणी तू समजायचं श्री दत्तात्रय प्रभू तो परमेश्वर, तो दयाघन इथेच आहे. आणि असं फिरत असतानाच त्या सह्याद्रीच्या माहूर येथे या पवित्र स्थानी, या त्या पवित्र भूमीत त्यांना दत्तात्रय प्रभूंचं दर्शन झालेलं होतं. त्यांनी परशुरामाला सांगितलं, परशुरामाने दत्तात्रय प्रभूंना हे सर्व सांगितलं आणि आपली व्यथा सांगत म्हणत होते, हे प्रभू, मी आता ही अशी कोरी भूमी कुठून आणू? तेव्हा दत्तात्रय प्रभू त्यांना सांगतात, तू सगळ्या तीर्थाचं थोडं थोडं जल घेऊन ये आणि त्या या भूमीवर शिंपड. या भूमीवर शिंपडून ती भूमी तू पवित्र करू शकते, ही भूमी तू पवित्र करू शकतो. तेव्हा त्या परशुरामाने आपला बाण घेतला, आभाळाच्या दिशेने आकाशाकडे तो बाण मारला, त्या आकाशातून पाणी यायला लागलं आणि त्याने त्या श्री दत्तात्रय प्रभूचे चरणोदक प्रक्षालन केले, ते चरणोदक त्यांनी धुतले आणि त्यांच्या चरणोदकातलं पाणी त्या भूमीवर शिंपडायला लागले. तेव्हा दत्तात्रय प्रभू म्हणतात, वत्सा हे काय करत आहेस तू? तेव्हा तो परशुराम म्हणतो, सगळेच तीर्थाचं सार हे तुमच्या चरणात आहे, तर मला दुसरीकडे जायची गरजच काय? इतकं महत्त्व चरणोदकाचं आहे. आपल्याला साक्षात त्या परब्रह्म परमेश्वराचं चरणोदक भेटणं हे दुर्बल आहे, अशक्य आहे, ते आपण पाहू शकत नाही, घेऊ शकत नाही. पण ज्या ठिकाणी त्या परमेश्वराचे स्थान आहे, ज्या ठिकाणी त्या भूमीला आपल्या परब्रह्म परमेश्वराचे श्री चरण लागलेले आहेत, तेव्हा जेव्हा उटी होत असेल तेव्हा तिथलं चरणोदक काढून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. असं इतकं महत्त्व त्या चरणोदकाचं आहे. आणि डोमेग्राम इथे रेई नायक ज्वर निवृत्ती ही एक लीळा स्वामींची डोमेग्राम इथे झालेली आहे. या लीळेमध्ये त्या भक्ताने स्वामींचं चरणोदक घेऊन त्यांचा ज्वर निवृत्ती झालेला होता. ती लीळा जर सविस्तर आपल्याला जर बघायची असेल ना, तर त्या लीळेचा रेई नायक हे डोमेग्रामचे रहिवासी होते. त्यांना एक दिवशी खूप ज्वर आला होता, इतका ताप आला, त्यांना चलताही येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, इतकं त्यांचं अंग तपत होतं, इतका ज्वर त्यांना आलेला होता. आणि एक नाही दोन नाही तर ते 8 दिवस त्या ज्वरामध्ये तडफडत होते. असं करत असताना त्यांचा मुलगा जो नागोबा होता ना, आपल्या वडिलांची अशी तब्येत झालेली आहे, वडील आपल्याला आजारी आहेत असं पाहून त्या मुलालाही वाईट वाटायचं आणि ते स्वामींच्या दर्शनाला आला होता. आणि तिकडून स्वामी त्यांना पाहून त्याने स्वामीला दंडवत केला, स्वामीचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या जवळ बसला होता. आणि थोड्या वेळ स्वामीपाशी बसून तो तसाच निघाला. त्यांनी विचार केला होता, घरून येतावेळी तांब्याही सोबत आणला होता की आपल्या वडिलांसाठी आपण देवाचं चरणोदक घेऊन यावं. तेव्हा स्वामीच होऊन त्या भक्ताला, त्या मुलाला विचारतात, काय झालं नागोबा? ते म्हणतो, काही नाही. तर मग हा तांब्या तुझ्या काखेमध्ये का आहे? तेव्हा तो म्हणतो, अरे मी तर विसरूनच गेलो जीजी स्वामी, मी माझ्या वडिलांना ज्वर आलेला आहे आणि ते ज्वराने अतिशय व्यथित झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी तुमच्याकडून चरणोदक न्यायचं होतं, त्यासाठी मी हा तांब्या आणलेला होता.
तुम्ही तरी मला चरणोदक द्यावेजी. तेव्हा स्वामी म्हणतात, या चरणोदकाने काय होईल? तेव्हा तो नागोबा म्हणतो, यानेच होईल, कारण त्याची भाव, त्यांचा श्रद्धा, त्याची भक्ती ही त्या परमेश्वरावर होती, त्या ईश्वरावर होती. आणि इकडे एवढ्या तापीतही रेई नायक आपल्या मुलाला आवाज देत होते, कुठे गेलेला आहे सांगत विचारत होते. तेव्हा आल्याच्या नंतरही त्याला विचारतात, काय झालं, कुठं होतास तू, कुठे गेला होतास, का माझा कटाळा आला का तुला? तेव्हा तो म्हणतो, नाही. असं का बोलता तुम्ही बाबा, मी गोसाव्याकडे गेलो होतो, मी देवाकडे गेलो होतो. तेव्हा म्हणतात, अरे तुम्हाला सांगायचं तरी की मी देवाकडे चाललो म्हणून, मी देवाला विनंती केली असती, माझ्या ज्वराविषयी सांगितलं असतं, मी त्यांचं चरणोदक आणलं असतं. तेव्हा तो मुलगा म्हणतो, मी बाबा मी आणलेलं आहे चरणोदक, तुम्ही घ्या. तेव्हा बरं म्हटलं, तू चरणोदक आणलं पण देवाला विनंती केली का माझा ज्वर राहावा म्हणून? तो नागोबा म्हणतो, हो, मी देवाला गोसाव्याला विनंतीही केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला हे चरणोदक द्यायचं, तुमच्या अंगावर शिंपडायचं आणि बाकीचं उरलेलं ठेवून दुसऱ्या दिवशी तशाच प्रकारे हे करायचं. असं केल्याच्या नंतर त्यांचा ताप थोडासा कमी झाला होता आणि परत दुसऱ्या दिवशी लावल्यावर मात्र त्यांना अतिशय बरं वाटलं होतं. ते मुलांना विचारपूस करतात, काय झालं, काय म्हणले मग गोसावी? तेव्हा तो मुलगा म्हणतो, देव म्हणले की तुम्ही दर्शनाला यावे. आता मात्र रेई नायकाचा ज्वर पूर्णपणे बरा झालेला होता, ते अतिशय चांगली त्यांची तब्येत झाली होती. ते स्वामींच्या दर्शनाला आले. इतकं महत्त्व या चरणोदकाचं आहे. या चरणोदक 800 वर्षापूर्वी स्वामींच्या काळातही घेतलं जात होतं आणि आजही आपली भाविक भक्ती मंडळी अनेक स्थानापाशी गेलं की चरणोदक आणतात. हे चरणोदक त्या परमेश्वराचं चरणोदक म्हणजे आपल्या अपवित्र विचारावर, अपवित्र जे आपल्यामध्ये अपवित्रता असते त्याचा नाश करून त्याला पवित्र करते. इतकी ताकद या चरणोदकामध्ये आहे. त्या परमेश्वराचं चरणोदक ग्रहण केल्याने आपली बुद्धी, ऐश्वर्य यातही वाढ होत असते आणि आपल्या अपवित्र वस्तूतही ते चरणोदक टाकल्याच्या नंतर ती पवित्र होत असते. बाकी एवढंच होतं. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.